गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन सुद्धा आपल्या घरी आणि मंडळांमध्ये झालंय. गणेशोत्सव हा आपला आवडता सण, कारण या सणाच्या निमित्ताने आपल्या घरी बाप्पासोबत आनंद तर नांदतोच, पण आपली सगळी विघ्न बाप्पा दूर करणार असा विश्वास सुद्धा आपल्याला मिळतो. पुढचे काही दिवस आपल्याला आजूबाजूला सजावट दिसणार, पंचपक्वानांची चव चाखायला मिळणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला चहूबाजूंनी आरत्यांचे स्वर ऐकायला मिळणार. दरवर्षी आपण गणेशोत्सवात अनेक आरत्या म्हणतो, पण सुरुवात मात्र सुखकर्ता दुःखहर्ता या आरतीनेच करतो, कारण ही आरती सर्वांची आवडती आहे आणि म्हणायलाही ती सोपी आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, आपण ही आरती पूर्ण म्हणत नाही, आपण फक्त तिची 3 कडवीच म्हणतो. ही मूळ आरती मुळात 7 कडव्यांची आहे, हे अनेकांना ठाऊक सुद्धा नाही. कशी आहे ही सुखकर्ता दुःखहर्ता मूळ आरती आणि काय आहे तिचा अर्थ जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत सानिका चव्हाण. सुखकर्ता दुःखहर्ता ही समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेली मूळ आरती 7 कडव्यांची आहे. सुखकर्ता आणि दुःखहर्ता या दोन शब्दांनी आरतीची सुरुवात करून रामदास स्वामींनी अत्यंत समर्पक शब्दात गणपती बाप्पाचं वर्णन केलंय. कारण तो सुखकर्ता म्हणजे आपल्याला सुखी करणारा आणि दुःखहर्ता म्हणजे आपलं दुःख हरण करणारा आहे. या आरतीच्या पहिल्या कडव्याच्या ओळी आहेत, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. या आरतीच्या पहिल्या दोन ओळींमध्ये एक गंमत आहे. आपण म्हणताना जरी ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची असं म्हणत असलो तरीही सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची अशा त्या मूळ ओळी आहेत. कारण नुरवी म्हणजे न उरवणे किंवा नष्ट करणे, त्यामुळे वार्ता विघ्नाची नुरवी म्हणजे तो वाईट गोष्टी नष्ट करतो आणि पूर्वी प्रेम कृपा जयाची म्हणजे गणपतीची कृपा झाली की भक्तांवर प्रेमवर्षाव होतो, म्हणजेच भक्ताला आनंद मिळतो. आपण म्हणताना तिला ताल आणि लयबद्धता प्राप्त व्हावी म्हणून यतिभंग केलेला आहे. यतिभंग म्हणजे गाण्यात किंवा कवितेत एखादा ताल निर्माण करण्यासाठी एखादी ओळ चुकीच्या ठिकाणी तोडणे. पुढच्या ओळी आहेत, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. म्हणजे सर्वांगाने सुंदर असणाऱ्या गणपतीने शेंदुराची उटी लावलेली आहे आणि त्याच्या गळ्यात मोत्यांची माळ झळकत आहे. या आरतीचं दुसरं कडवं आहे, रत्न खचित फरा तुझगौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुण तीनू पुरे चरणी घागरिया. गणपतीने रत्नखचित अलंकार परिधान केलाय, त्याच्या सर्वांगावर शेंदुराची उटी लागलीये, त्याच्या जोडीला सुगंधी चंदन आणि लाल चुटूक कुंकमाची भर पडलीये, त्याच्या पायात रुणझुण वाजणाऱ्या नुपुरांपासून ते मस्तकावर धारण केलेल्या मुकुटांपर्यंत हा गणपती सुंदर सजलेला आहे असा या ओळींचा अर्थ आहे. ही आरती म्हणताना आपण तिसरं कडवं म्हणतो, लंबोदर पीतांबर फणवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रियना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकट नि पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. मूळ आरतीमध्ये हे सर्वात शेवटचं म्हणजे सातवं कडवं आहे.
मोठं पोट असणारा, पितांबर नेसलेला, कमरेला नागाच्या बंधनासारखा कडदोरा बांधलेला हा गणपती वक्र म्हणजे वाईट मार्गाने जाणाऱ्यांना शिक्षा करतो. ही तीन कडवीच आपण आरती म्हणताना म्हणतो. या व्यतिरिक्त जी मूळ आरतीमधील उर्वरित कडवी आहेत त्यातलं तिसरं कडवं आहे, माथा मुकुटमणी कानी कुंडले, सोंड दोंदावरी शेंदूर चर्चिले, नागबंध सोंड दोंद मिरविले, विश्वरूप तया मोरियाचे देखिले. माथ्यावर मुकुट, कानात कुंडल असणाऱ्या, नागासारखी सोंड पोटावर असणाऱ्या या मोर्याचे हे रूप विश्वाला प्रिय आहे. मूळ आरतीतील चौथं कडवं आहे, चतुर्भुज गणराज बाही बाहुटे, खाजयाचे लाडू करुणी गोमटे, सुवर्णाचे ताटी शर्करा घृत, अर्पितो गणराज विघ्ने वारितो. याचा अर्थ होतो या चार हात असलेल्या गणरायाला गोड पदार्थ खूप प्रिय आहेत आणि त्याला ते अर्पण केल्यावर तो खुश होतो आणि आपलं विघ्न दूर करतो. या आरतीचं पाचवं कडवं आहे, छत्रे चामरे तुझला मिरविती, उंदीराचे वाहन तुझला गणपती, ऐसा तू कलियुगी सकळीक पाहसी, आनंदे भक्तासी प्रसन्न होसी. म्हणजे हा गणपतीचा हा सगळा साज आहे, त्याच्या डोक्यावर धरलेलं छत्र आहे, त्याचं वाहन उंदीर आहे. असा हा गणपती कलियुगाचा महिमा पाहतोय आणि भक्तांना आनंदी पाहून तो सुद्धा आनंदी होतो. या आरतीतील सहावं कडवं आहे, ताता धिमिकीट धिमिकीट नाचे गणपती, ईश्वर पार्वती कौतुक पाहती, ताल मृदुंग वीणा घोर उमटती, त्यांचे छंदे करुनी नाचे गणपती. याचा अर्थ होतो गणपती वीणा मृदुंगावर ताल धरून नाचत असताना शंकर पार्वती त्याच्याकडे कौतुकाने पाहतात. अशी ही संपूर्ण आरती आहे. या आरतीचा जयदेव जयदेव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामनापूर्ती, हा जो मुखडा म्हणजेच प्रत्येक कडव्यानंतर आपण पुन्हा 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 म्हणतो त्याचा अर्थ आहे या महान गणरायाची ही जी मंगलमूर्ती आहे ती पाहिली, तिचं दर्शन घेतलं की मनातील सगळ्या इच्छा कामना पूर्ण होतात. तुम्हा सगळ्यांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही गणपतीत कोणकोणत्या आरत्या म्हणता त्या मला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.